म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म. हम्म. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे, हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय तर उगीच बोल.
पावनखिंडी कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का का तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल
Who is biological? तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही काय बोलला लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा, होय का?
तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची TRP वाढवण्यासाठी करू नका.
हम्म.
ब्राह्मणांची अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट, या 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 या, दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही आहेत बहुतेक
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात.
नाही तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
हो का? आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता. पण तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष, इतका?
ऐका ऐका, ओ तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं Prashant Koratkar, गुगलवर सर्च करा.
Prashant Koratkar.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात.
एक चुतिया मादरचोद, तुझ्या हरामखोर, रेकॉर्ड कर, रेकॉर्ड तुझ्या बापाला. ब्राह्मणाला बोलशील ना, तुझी मारून टाकील, लक्षात ठेव. तुझ्या कोल्हापूरला येऊन मारील माझा तुझा.
<laughs> हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना, ज्या दिवशी परशुरामाचा परशु गाडीत घुसवील माझा तुझा, हे लक्षात ठेव.
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की नाही, बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं 4 वेळा पराभव केला.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना, तुला तिथे येऊन मारील. काय श्रीराम नाही, तुम्ही साले मादरचोद लोक आहे. तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता, हरामखोर हो.
<laughs>
तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून मादरचोद तुम्ही लोक हरामखोर.
असं कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? तू जे काय बोललास की नाही.
तुमची अवकात नाही तुम्ही काय करता साला इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे?
<laughs> अरे मूर्खा, <laughs>
तुझ्या घरातील मारील मादर तुझा, तू जास्त करू नको.
तिथं ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल बोल ज्या बोलशील ज्या, हे बघ लक्षात ठेव, हे बघ याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामन, ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या स्टुडिओ मारेल तुला.
बघ बामणाबद्दल ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी.
हे माझा तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही
संभाजी राजाने की नाही, अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय अण्णाजी दत्तला तुझ्या.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे मादर तुला तू साल्या, तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
<laughs> दे की बघूया.
काय सांगतो, संभाजी महाराजा मारलं मादर सांगतो अबे मारलं तुला
<laughs> हत्तीच्या पायी देऊन मारलंय संभाजी राजाने आमच्या तुझ्या अण्णाजी दत्तला. हा, तुझी लायकी कळते. उद्या भेटू.
हरामखोर. सांगतो तू हरामखोरा मला.
तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे
अबे बाबा महाराज, बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले.
तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
तुला बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं, तेव्हा केलं ना, तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
लई शहाणा आहेस, तिथं नागपूरमध्ये बसून बोलू नकोस.
ए मादर तुझ्या मायची
हे बघ, तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
तुझी तर कार्यक्रम. हा
काय माझ्यावरती संस्कार नाहीत?
तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, तुझे काय संस्कार आहे?
तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे. काय सगळे शिव्या.
तुझ्या ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले का भोसडीचे?
ए शहाणा आहेस रे, जा.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.